नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शेत रस्ता कायद्यानुसार कसा मिळवायचा. तर शेती ही आपल्या देशाची जीवनदायिनी आहे. शेतकरी आपल्या कष्टाने देशाचे पोट भरतात. पण अनेकदा छोट्या मोठ्या वादामुळे शेतकरी बांधवांना शेतात जाण्यासाठी रस्ता मिळत नाही. यामुळे शेतीची पिके वाया जातात आणि त्यांचे आर्थिक नुकसान होते. शेतीसाठी रस्ता हा शेतकऱ्याचा मूलभूत हक्क आहे. हा रस्ता मिळाला नाही तर शेतीची पिके बाजारपेठेत पोहोचवण्यात अडचणी येतात. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. तर कायदा काय म्हणतो बघा. तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांना शेत रस्ता मिळवण्यासाठी कायदेशीर तरतूद आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अन्वये शेतकरी तहसीलदाराकडे शेतरस्ता मिळवण्यासाठी अर्ज करू शकतात. तर अर्ज करायचा असेल तर कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत बघा. तर जमीन सातबारा उतारा, आपल्या शेतीची मालकी दाखवणारा सातबारा उतारा, शेजारच्या शेतकऱ्यांची माहिती, शेजारच्या शेतकऱ्यांची नावे, पत्ते आणि त्यांच्या जमिनीची माहिती, जमीन नकाशा, आपल्या शेतीचा नकाशा, वाद असल्यास कागदपत्रे, जर आपल्या जमिनीवर कोणताही वाद असल्यास त्याची कायदेशीर प्रत. तर शेतरस्ता मिळवण्यासाठी अर्ज कसा करावा? तर शेतरस्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना तहसील कार्यालयात जाऊन एक लेखी अर्ज द्यावा लागतो. या अर्जात आपल्या शेतीची माहिती, शेजारच्या शेतकऱ्यांची नावे आणि आपल्याला शेतरस्ता का आवश्यक आहे हे स्पष्टपणे सांगावे लागते. शेतकऱ्याचा अर्ज मिळाल्यानंतर तहसीलदार संबंधित जमीन आणि परिसर पाहणी करतात. तसेच शेजारच्या शेतकऱ्यांचे म्हणणेही ऐकतात. या सर्व गोष्टीचा विचार करून तहसीलदार शेतरस्ता देण्याबाबत निर्णय घेतात. जर शेतकऱ्यांना रस्ता मिळवण्यासाठी कायदेशीर लढा द्यावा लागला तर त्यांनी एकत्र येऊन लढा द्यावा. आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी वकिलांची मदत घेऊ शकतात. शेतरस्ता हा शेतकऱ्यांचा मूलभूत हक्क आहे. जर आपल्याला शेतरस्ता मिळत नसेल तर आपण कायदेशीर मार्गाने लढा देऊ शकतो. सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी लढा द्यावा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.